पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी उभारली गुढी,घरासमोर गुढी उभारून केले विधिवत पूजन. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी त्यांच्या कागल, जिल्हा कोल्हापूर येथील घरासमोर गुढी उभारली. मंत्री श्री मुश्रीफ यांनी गुढीचे विधिवत पूजनही केले. यावेळी बोलताना मंत्री श्री मुश्रीफ म्हणाले, गुढीपाडवा म्हणजे चैत्र प्रतिपदा. दुष्ट प्रवृत्ती व असुरांचे प्रतीक असलेल्या रावणाचा वध करून प्रभू रामचंद्र चौदा वर्षाचा वनवास संपवून अयोध्या नगरीत दाखल झाले. श्री रामप्रभू अयोध्या नगरीत येताना स्वागत म्हणून अयोध्यावासियांनी गुढ्या उभारल्या होत्या. हा इतिहास आहे. गुढीपाडवा म्हणून हाच मंगलमय पवित्र सोहळा आपण मांगल्याच्या वातावरणात साजरा करतो. या सणाच्या आपणा सर्वांना अंतःकरणातून शुभेच्छा. गुढीपाडवा हा सण प्रत्येक भारतीयांचे व त्यातही प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाचे जणू आनंद पर्वच असते. आपल्या प्रत्येकाच्या जीवनात यश, आरोग्य, समाधान आणि सौख्य याची गुढी उभारावी अशी मी ईश्वराकडे प्रार्थना करून आपणास अनंत शुभेच्छा देत आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.